निम्न पैनगंगा प्रकल्पातील जनतेची दिशाभूल व फसवणूक करण्याचा पाटबंधारे विभागाचा नवा फंडा News 24ने केला. पाटबंधारे विभाग व दलालांच्या फसवणुकीचा व खोटारडेपणाचा भांडाफोड. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील पहिल्या टप्प्यातील 18 गावापैकी विदर्भ मराठवाड्याच्या जवळपास 5 गावातील काही ठराविक लोकांना पाटबंधारे विभागाचे अधिकारी स्वखर्चाने खाजगी वाहनाने बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पाने विस्थापित झालेल्या लोकांचे कशा चांगल्या पद्धतीने पुनर्वसन झाले हे दाखविण्यासाठी तिथे नेले होते. यावेळी त्यांनी खास पाटबंधारे विभागाच्या मर्जीतील त्यांचे मध्यस्थ म्हणून काम करणाऱ्या काही लोकांना सोबत नेऊन तिथे पुनर्वसन कशा चांगल्या पद्धतीने झालं, शेतीचे भाव कसे चांगले मिळाले हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचे दिसून आले. यामध्ये काही काही गोष्टीत खूपच बनवाबनवी असल्याचे दिसून आले. जिगाव प्रकल्पातील पुनर्वसन अतिशय चांगले आहे व तेथील शेतकरी बांधवांच्या शेतीला भरपूर मोबदला मिळाला. तसाच निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील शेतकरींचे पुनर्वसन होईल व शेतीला भरपूर मोबदला मिळेल अशी बनवा बनवी व्हिडिओतून करण्यात आलेली आहे. ह्याचा भांडाफोड News 24ने केला आहे. ह्या व्हिडिओमध्ये मारू आडे आयता गावातील रहिवासी आहे. ते म्हणतात, जिगाव प्रकल्पातील एका गरीब झोपडीवाल्याला झोपडीचे इतके पैसे मिळाले की त्या रकमेत त्याने 4 एकर शेती, शेगाव येथे प्लॅट व पुनर्वसनच्या ठिकाणी 2 मजली घर बांधून आणखी पैसे शिल्लक राहिले.
पूर्ण समाधान.
आधीच्या गावापेक्षा इथं खूप समाधानी आहे म्हणते लोक.
एकदम.
आणि इथलं गाव मस्त आहे म्हणते.
एका समाजाचे
समोरचं पाटोदा.
ठीक आहे.
त्याच्यापेक्षा नवीन म्हणजे नवीन क्वालिटी.
हे घरवाल्याचं कहाणी सांगितली, काय परिस्थिती होती म्हणे याची.
नवीन क्वालिटी आहे म्हणजे मस्त.
झोपडा होता म्हणे त्याचा उलीचा, त्याला किती लय पैसे भेटले. हे बा, हे घरही बांधलं म्हणे, 4 एकर वावरही घेतलं म्हणे, शेगावले पलाटही घेतला म्हणे त्यानं झोपडीवाल्यानं, इतके पैसे भेटले म्हणे. आणखीन काय सांगू म्हणे, सत्य परिस्थिती ते बा ते पाटील सांगतच आहे. आता मोठ्याचं तर जाऊ दे, गरीबाचं झोपड्याचं हे झोपडा होय म्हणे, हे घर आहे ना भाऊ. शेगावले पलाट घेतलं म्हणे, जमीन घेतली म्हणे 3-4 एकर, झोपड्याचे पैसे भेटले इतके म्हणे. आणखीन काय सांगू म्हणे, मरण नाही म्हणे.
आता तुम्ही पैसे कसे जपता ठेवता त्याच्यावर सगळ्या गोष्टी
हा, त्याच्यावर तर आहे सर. आता ते तर काही.
या व्हिडिओमधील प्रश्न विचारणाऱ्या महिला ह्या आयता गावच्या सरपंच आहे. माहिती देणारा हा जिगाव प्रकल्पातील पुनर्वसन गावात राहणारा शेतकरी आहे. कोरडवाहू शेतीला प्रति एकरी 15.5 लाख व बारामाही बागायती शेती पाईपलाईनसह 35 लाख रुपये एकराप्रमाणे शासनाने भाव दिल्याचे सांगत आहे.
मग यवतमाळ पाटबंधारे विभागाचे अधिकारी निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील कोरडवाहू हलक्या शेतजमीनला 15.5 लाख रुपये एकराला व बारामाही बागायती नदीवरून पाईपलाईन असलेल्या शेतीला 3-5 लाख रुपये एकराला भाव देणार का? आधी याचा खुलासा करायला पाहिजे, अशी जनमानसात प्रश्न उपस्थित केल्या जात आहे.
तुम्ही विचारा.
जमिनीचे रेट कसे भेटले तुम्हाला?
जमिनीचे आम्हाला भेटले 15, 15.5 कोरडवाहूचे भेटले.
हा, हेक्टर?
नाही, एकरी.
नाही, 40 गुंठ्याला.
एक एकर.
एकर, एका एकराला. नंतरचे भेटले की बुवा की बागायती आहे, बागायती तुमचं शेड आहे का, तुमचं कंपाऊंड आहे का, तुमची विहीर आहे का, तुमचं बोर आहे का, बोरची पाईपलाईन तुम्ही किती किलोमीटर नेलेली आहे, त्यांच्यानुसार तुम्हाला भेटले. आमच्या इथं कमीत कमी 35 लाख रुपये एकरापर्यंत पैसे लोक. हो.
हा, याच्यावर आमच्या इकडं काय व्हिडिओ चालू आहे की 10 आणि 12 लाखानं पैसे भेटते एवढ्या.
टप्पे, तीन टप्पे, चार.
एका टप्प्यामध्ये दिले.
आयता येथील धरण समर्थक म्हणून काम करणारे महोदय हे आयता गावातील महिला सरपंचला धरणासाठी शेती देताना अधिकारी वर्गाला विरोध करू नका, नाही तर अधिकारी नंतर तुम्हाला शेती घेताना पाया पडायला भाग पाडतील, अशी भीती बोलून दाखवत आहे. म्हणजेच गोरगरीब लोकांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध न जाता ते मागेल त्या किमतीत शेतजमीन देऊन टाकावी, अशी सूचना धरण समर्थक करीत आहे.
दुसरा प्रश्न विचारला का बा, समजा आपण विरोध करतच राहिलो तर मग ते रोखल्या जाते का, ते काय होते? तर याचं म्हणणं आहे की शासनाचा परिपूर्ण अधिकार शासनाचा आहे जमिनीवर, ते रोखल्या जात नाही. जे लोक विरोध करत असन त्याले, एक बाबाजीने सांगला आम्हाला आता, त्याले शेवटी कलेक्टरकडे चकरा मारू मारू पाया लागून विनवण्या करून मग आम्हाला घ्या हे म्हणायची त्याले पाळी येते.
आम्हाला पैसे टाका असं विनवण्या करून
या तरी, असे, या.
विनवण्या करून बी तरी पैसे टाकत नाही शासन.
या काकाजी.
आयता येथील धरण समर्थक म्हणत आहे, जिगाव प्रकल्पात 2 एकर शेती गेलेल्या व्यक्तीने त्याबदल्यात 4 एकर शेती घेऊन घर बांधले आणि त्या शेतक्याजवळ आणखी बँक बॅलन्स शिल्लक आहे. त्यावर जिगाव प्रकल्पात बाधित शेतकरी म्हणतो, कोर्टातून 1-1.5 वर्षात आणखी दुपटीने शेतीचे पैसे मिळेल. म्हणजेच निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या सर्वसामान्य शेतकरी वर्गाला कशा भूलथापा दिल्या जात आहे, ते या व्हिडिओमधील संभाषणातून पाहायला मिळते.
आम्ही 4 वर्ष झाले.
चौथं वर्ष.
हा, दुसरी गोष्ट, याच्याजवळ 2 एकर शेती, यानं 6 एकर शेती घेतली, यानं घर बांधलं मस्त, थोडंसं बँक बॅलन्स आहे आणि 15 ते 20 टक्क्याच्या दरम्यान यानं वकिलाले पुढील केसेस दिलेले आहेत.
बस, आता 2 ते 1.5 वर्षामध्ये आम्हाला नंतरचे डबलचे पैसे मिळणार.
जिगाव प्रकल्पातील पुनर्वसन झालेल्या नवीन गावात शेतमजुरांच्या हाताला काम मिळाले का? जिगाव प्रकल्पाने विस्थापित झालेल्या व धरणग्रस्तांचे प्रमाणात पत्र मिळालेल्या किती सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळाली? पुनर्वसन शहराच्या ठिकाणी झाले की जंगलात झाले? जिगाव धरणात शेती गेलेल्या किती लोकांनी नवीन ठिकाणी शेती घेतली? सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला पुनर्वसन ठिकाणी काही काम उपलब्ध आहे का? खंबाळा व खडका येथील 300 शेतक्यांची शेती 1.25 ते 1.5 लाख रुपये प्रति एकराने घेतली, त्यांना नवीन दराप्रमाणे वाढीव मोबदला देणार की नाही, याबाबतचा कोणीही प्रश्न विचारलेला नाही. म्हणजेच पाटबंधारे विभागाने मुख्य प्रश्नाला बगल देऊन मध्यस्थ व्यक्तीमार्फत बुडीत क्षेत्रातील सर्वसामान्य जनतेची फसवणूक करण्याचा नवा पायंडा पाडला, अशी टीका धरण विरोधी संघर्ष समितीने केली आहे. ज्या ज्या पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या ठरावातून मागण्या करण्यात आल्या, आधी त्या मागण्यांबाबत किती मागण्या मंजूर झाल्या याचा शासन व पाटबंधारे विभागाने खुलासा करायला पाहिजे, अशीही बुडीत क्षेत्रातील जनतेची मागणी आहे. तसेच जिगाव प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील ज्या शेतकरींच्या जमिनी गेल्या त्यापैकी कोरडवाहू शेतीला 15 ते 17 लाख रुपये व बारामाही ओलिताच्या शेतीला पाईपलाईनसह 35 लाख रुपये प्रति एकरी भाव देण्यात आला. तेच भाव निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील शेतक्यांना पाटबंधारे विभाग यवतमाळ व त्यांची दलाली करणारे दलाल भाव मिळवून देणार की 8 ते 10-11 लाख रुपये प्रति एकरी देऊन पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील शेतकरींची फसवणूक व लुबाडणूक करणार, याचा खुलासा आधी करायला पाहिजे, अशी निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील सर्वसामान्य शेतकरी बांधवांची मागणी या निमित्ताने होत आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत पाटील, News 24, aapki awaz.